कुंदन बघा ना, पिकलेले एक दोन पिकलेले बघा ना.
मला वाटतं आता ही पिकली आणि वाटायली.
नाही नाही, थोडं पिवळसर दिसतंय पिकलेलं, पिकलेलं थोडं पिवळसर दिसतंय.
वेल वाळायला सर, ऐका ना, वेल वाळायला म्हणजे ते काय प्रकार आहे?
हे बरीचशी याला सुकाय तिकडं लय सुकली ही. त्याला फंगल इन्फेक्शन आहे हो, त्याला सोडावं लागतंय, फंगीसाईड सोडावं लागतं याला.
हा, फंगीसाईड.
याला बसले ना. आता हे काय करा तुम्ही, माल उचला, ते सोडलं तरी बी काय एवढं 100% सक्सेस नसतंय, उगाच पैसे घालू नका.
माल तोडतो ना आता.
हां, माल उचला हे आता. हे बघा, हे जरा काढून टाकायचा माल हे. हां आता,
नाही ना, त्याला आता उद्या सकाळी गाडी भरतो.
हां आता भाव आहे.
काय नको
टरबूज दे तिकडं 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 ने, त्या गाडीकडं ने जाय.
नाही, ते खराब आहे ते.
एक नंबर. शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय, रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. एक नंबर. हे बघा, हे एक
चला, मी हातात धरू का?
वजामुळे त्याच्यामुळे मला वाटलं तुम्हाला इथं गाड्या.
चला ना, काय करा, घ्या आणखीन हे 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 काढा.
हे का? छान आहे, छान आहे.
घ्या ना मग.
ठेवच का?
हां, काढा त्याला, काढा तुम्ही. परशुरामावाला रे.
कोण आलता सकाळी?
कुणाला? पाटलाला. हो बऱ्या, पाटलाला एक नेऊन दे जा. तुला ने रे एक. हा, कुठे? नाही, तेच आहे चाकू. नाही युसुफ, चाकू तेच आहे, एकच चाकू आहे ना ते.
एकच चाकू आहे ना, कुठं दोन होते काय?
बरं, हे धर, चल.
कोण हे काढायचं का? हे काढायचं का?
धर, बघू नको.
हे तोडा, हे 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 तोडा. हे
हे सोड बाळा.
लय पक्क आहे देठाला.
बेटाला लय फेकून आळी लागली, फेकून द्या. खराब झालं बघा हे.
पंक्चर व्हायला तर काय माहिती, एवढं मोठं फळ.
अर्धा चांगलं निघतं बाहेर हां,
अर्ध चांगलं निघतं. घ्या तिकडे, कोणी खाईन. तिकडे घ्या, कोणी खाईन.
इथून कापा ह्याला.
नाही बरं,
अजून सडन चालू झाली नाही, ते पंक्चर झाले पण सडन नाही चालू झाली अजून.
नाही, आता ह्याला काढायचं.
चालू होती आता, ह्याला लवकर काढावं लागतं.
याला काढून घ्या आता, सध्या भाव आहे, देऊन टाका.
ह्याला दुकानात देऊ दुसरं फळ काढूच नाही एखादं.
नाही, अरे आकडे जायचं रो, आजच्या आकडे जायचं. आकड्यावर आकडे आकडे.